साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्धपीठ असलेली श्री योगेश्वरी देवीचा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात सुरुवात झाली असून अंबाजोगाई शहरात विविध मंडळाच्या माध्यमातून रास दांडिया खेळला जात आहे. यात अनेक तरुण तरुणी यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असला तरी अंबाजोगाई शहरात स्वयंवर मंगल कार्यालय या ठिकाणी फक्त महिला व मुलींसाठी नवक्षितिज बहुउद्देशीय संस्था अंतर्गत अस्तित्व महिला संघटन आयोजित अस्तित्व नागर नवरात्र दांडिया उत्सव वर्ष दुसरे हे केवळ महिलांसाठी हक्काचे व्यासपीठ निर्माण करण्याचा छोटासा प्रयत्न अस्तित्व महिला संघटनेतर्फे करण्यात येत आहे, अशी माहिती आयोजक अध्यक्षा सौ स्वरूपाताई दिग्रसकर व सचिव सौ शिवप्रेमा स्वामी यांनी Ambajogai Darshan न्यूज चॅनलशी बोलताना सांगितले. अंबाजोगाई शहरात गतवर्षी संघटनेने जवळपास एक लाख साठ हजार रुपयांची बक्षिसे वाटप केली, तर यावर्षी तब्बल दोन लाखपेक्षा अधिकची बक्षिसे सर्व प्रायोजकांनी दिली. त्याबद्दल महिला संघटनेतर्फे सर्व प्रायोजकांचे मनपूर्वक आभार. यामध्ये प्रामुख्याने अंबाजोगाई नगरीच्या विद्यमान आमदार नमिताताई मुंदडा यांनी पासष्ट हजार रुपयेचे सर्व महिला व युवतींसाठी बक्षिसे जाहीर केली, त्याबद्दल संघटनेने त्यांचे आभार मानले. तसेच साई फर्निचरचे श्री आनंद जाजू यांनी देखील फ्रीज, मिक्सर, इस्त्री यासारख्या कमीत कमी तीस ते चाळीस हजार रुपयापर्यंतची वस्तू देऊन महिला संघटनेस भक्कम आधार दिला आहे. एवढेच नाही तर नुकतेच धनराज ज्वेलर्स यांचे उद्घाटन झाले असून धनराज ज्वेलर्सतर्फे दोन गटांमध्ये बक्षिसे देत दोन सोन्याच्या नथ, पैंजण, महिलांसाठी जोडवे आणि युवतींसाठी चांदीचे कानातले, अजय ऑप्टिकल्स यांच्यातर्फे अतिशय सुंदर आकर्षक गॉगल्स, तर प्रेरणा ड्रेसेसतर्फे तसेच दीनदयाळ नागरी सहकारी बँकेचे अध्यक्ष मकरंददादा पत्की, साई सुरभी हॉटेलचे सर्वेसर्वा विनोद भैया पोखरकर, अंजलीताई तसेच वैजयंतीताई टाकळकर, योगेश्वरी फिजिओथेरपीचे डॉक्टर रवी वट्टमवार सर, फिटनेस मॅटर्सचे वैष्णवी आळंदी व सागर हल्दी यांची जवळपास पंचवीस हजार रुपयापर्यंतची मेंबरशिप जाहीर केली आहे. वंदना मोबाईल शॉपीचे राम सारडा यांनीसुद्धा युवतींसाठी व मुलींसाठी अतिशय सुंदर अशा बोट कंपनीच्या व्रिस्ट वॉच बक्षीस म्हणून जाहीर केले आहेत. तसेच सत्यम वॉचेस यांनी यांच्यातर्फे सचिनदादा कर्नावट यांनी देखील अतिशय सुंदर अशी घड्याळे महिलांसाठी बक्षीस म्हणून दिली आहेत. जैन एजन्सीजचे मालक श्री निलेश भैया मुथा यांनी देखील अतिशय सिंहाचा वाटा देत सर्व सन्मानचिन्ह बक्षीस स्वरूपात जवळपास चाळीस हजार रुपयांची अस्तित्व महिला संघटनेची साठी जाहीर करून आपला खंबीर पाठिंबा दर्शवला आहे. त्याबद्दल त्यांचेही संघटनेच्या वतीने आभार मानण्यात आले. या संघटनेत केवळ सर्व महिलांनी हा कार्यक्रम आयोजित केला. महिलांसाठी आणि युवतींसाठी हा आयोजित केलेला कार्यक्रम अतिशय देखणा व उत्कृष्ट पद्धतीने सर्व बघणाऱ्या महिला यात इथे येतात. तसेच खाण्यासाठीचे स्टॉलही उपलब्ध आहेत. सावित्री मुंडे यांचे चंद्रमा फॅशन अकॅडमी, स्मिताताई हिरवळकर यांचे M S S academy, Santosh Mohite sir यांचे व वर्ल्ड कम्प्युटर, मनीषाताई गिरी माऊली साडी सेंटर यांनी सर्वेसर्वा आपले योगदान देत तब्बल दोन लाखपर्यंतची बक्षिसे जाहीर करून महिलांचा आनंद द्विगुणित केला आहे. या कार्यक्रमात तब्बल चारशे महिला, युवती व लहान मुली खेळत असून हा कार्यक्रम नियोजनाचे सर्व श्रेय संघटनेच्या अध्यक्षा संस्कृती कुलकर्णी, सचिव शिवप्रेमाताई स्वामी, कोषाध्यक्ष सोनालीताई पवार तसेच सर्व मान्यवर प्रणिताताई कुलकर्णी, डॉक्टर गौरीताई कुलकर्णी, मनीषाताई गिरी, सुमित्राताई पुरी, मीराताई अंबड, शीतलताई लोखंडे, रुपालीताई वैष्णव, जयश्रीताई कराड तसेच सर्व सदस्यांच्या मदतीने हा कार्यक्रम अतिशय भव्य दिव्य होत आहे. अंबाजोगाई नगरीतील अत्यंत आगळा वेगळा व अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाचे आयोजन संघटनेने व संघटनेतील सर्व सदस्यांनी केलेले सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
सगळेजण खाली बसून घ्या. मी प्रणिताताई कुलकर्णी यांना विनंती करते की त्यांनी अंजली अंजली कुलकर्णी त्यांचं स्वागत. जोरदार टाळ्या, टाळ्यांमध्ये कंजूशी नसावी. सोनालीताई पवार करत आहेत, एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचा सन्मान करूया. जाऊन जाते कधी कधी. जोरदार टाळ्या. मनीषाताईचा प्रवास दोन हजार रुपयांपासून सुरू झाला होता, फक्त पाच साड्यांसोबत. आज कमीत कमी वर्ष. आणि आता जी वाट बघतोय ती बक्षिसांची. निकाल डिझायनर झाला आपण येतोय. एकदा जोरदार टाळ्या. भगवतीचं वय नाही साडी घालायचं, पण कधीतरी घालायला हरकत नाही. प्रिय पारितोषिक, प्रिय पारितोषिक आणि आला रे आला. नंबर खूप जोर लावून नाचलंय आमचं, सगळं स्टेज तोडून टाकलं. जोरदार टाळ्या आल्यासाठी. चला आता पुढचा नंबर उद्या कोणाचा? तर आज जी तीन फायनलच्या दिवशी सगळे जण पार्टिसिपेट करू शकणार आहेत, बक्षीस मिळालेले पण आणि न मिळालेले पण. चारशे नऊ झालं. भरपूर एनर्जी. एकदा जोरदार. हो हो हो, सुंदर सन्नारी सुषमा गिरी यांना मी मंचावर आमंत्रित करते की त्यांनी मंचावर यावं. लवकर पळत या प्लीज, टाईम चाललाय पुढचा. दोनशे पंचावन्न. हा, दोनशे पंचावन्न. मी दोनशे पंचावन्न म्हणाले, तुम्हाला वेगळं ऐकू आलं. मी त्यांना सांगत होते की मुलींसोबत बसू नका. हा, दोनशे पंचावन्न. एकदा जोरदार टाळ्या डॉक्टर प्रिया तिडके यांच्यासाठी.
नवक्षितिज बहुउद्देशीय शिक संस्था अंतर्गत अस्तित्व महिला संघटना आयोजित अस्तित्व नवरात्र उत्सव आपल्या अंबाजोगाई शहरामध्ये मोठ्या धूमधामने चालू आहे. या ठिकाणी फक्त महिला व मुलींनाच प्रवेश दिला जात आहे. या ठिकाणी सुमारे चारशेपेक्षा अधिक महिला व मुली यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि सुमारे दोन लाखाच्या जवळपास या ठिकाणी बक्षीस देण्यात येत आहे आणि दांडियाचा धून अतिशय जोशमध्ये महिलाही सादर करत आहेत, नृत्य करत आहेत, मनोरंजन करत आहेत आणि आनंद घेत आहेत. आपण पाहूया या आयोजन समितीमधल्या एक प्रमुख सदस्य माननीय कुलकर्णी मॅडम, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की हा या वर्षीचा किती वर्ष आहे आणि काय ते.
धन्यवाद. प्रथमतः मी Ambajogai Darshan पत्राचे आणि मोरेदादांचे खूप खूप आभार मानते की तुम्ही आमच्यासाठी हा वेळ दिला. खरं म्हणजे अंबाजोगाईतल्या जास्तीत जास्त महिलांनी, आमचं टार्गेट आहे की येत्या म्हणजे आम्हाला ही जागा पुरणार नाही आहे निश्चितच. आताच तुम्हाला दिसतंय चित्र की जागा पुरत नाही आहे. न पुढच्या वर्षी नक्कीच आम्ही याहीपेक्षा मोठ्या जागेमध्ये जाण्याचा प्रयत्न करू आणि कमीत कमी हजार महिलांपर्यंत पोहोचण्याचा आमचा मानस आहे. मागच्या वर्षी साडेचारशे महिलांनी या प्रथम म्हणजे आपलं पहिलंच वर्ष होतं अस्तित्व महिला संघटन सुरू होऊन दोनच वर्ष झालेली आहेत, तरीसुद्धा महिला अत्यंत भरभरून प्रतिसाद देत आहेत. म्हणजे आमचा तो पहिला पहिला अनुभव होता, तरीसुद्धा मागच्या वर्षी आम्ही जवळपास एक लाख साठ हजार रुपयाची बक्षिसं आम्ही महिलांना दिली आणि या वर्षात तर एकदम बंपर, आमच्याही न भूतो न भविष्यती असं म्हणल्यासारखं जवळपास दोन लाख आणि त्याहीपेक्षा अधिक बक्षिसं आपण पाहतायत की आमच्याकडे येत आहेत. मी सर्वप्रथम अंबानगरीतल्या आमच्या विद्यमान आमदार माननीय नमिताताई यांचे आभार मानते की त्यांनी रोख रक्कम रुपये पासष्ट हजार रुपयांची बक्षिसं जाहीर केली. एवढंच नव्हे तर साई फर्निचरचे आनंदजी जाजू अगदी एका शब्दावर त्यांनी आम्हाला रुपये पंचवीस हजार रुपयापर्यंतचं फ्रीज, मिक्सर आणि इस्त्री असं महिलांसाठीचं बक्षीस जाहीर केलं. असे अनेक लोक आहेत, असे अनेक मान्यवर आहेत. त्यामध्ये मुख्यतः मागच्या वर्षीपासून आमच्यासोबत दीनदयाळ बँक, प्रेरणा ड्रेसेसचे मुदित मर्लेचा आणि असे अनेक मंडळी जे आमच्यासोबत आहेत आणि जे आम्हाला हेल्प करत आहेत. यावर्षी कर्नावट सर यांनीसुद्धा आम्हाला भरपूर पारितोषिकं दिली आहेत. वंदना शॉपीचे, मोबाईल शॉपीचे राम सारडा तसेच विनोद भैया पोखरकर यांनीसुद्धा आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला आहे आणि अनेकांनी आपल्याला इथे मदत केलेली आहे. आणि असं म्हणावं तर म म्हणजे आनंदाची गोष्ट की आम्ही कुणालाही फोन नाही केला, म्हणजे मागणं मागावं की नाही, मागणं ह्या आमच्या कधी तत्वात नव्हतं, मागावं की नाही असं नेहमी वाटायचं, परंतु फक्त की आम्ही असं करतोय असं
यावेळेस मुख्यमंत्र्याच्या बहिणी असल्यामुळे न मागताच मिळाले आपल्याला.
<laughs> अगदी अगदी आम्ही लाडकी बहीण आहोत आणि नुसती मुख्यमंत्र्याचीच नाही तर आम्ही हे सिद्ध करून दाखवलं की अंबाजोगाईतल्या अतिशय मान्यवर आणि एक दर्जेदार संस्था चालवणारे आम्ही सर्वजणी आहोत, याचा आम्हाला अभिमान आहे आणि त्यासाठी आम्हाला जो सन्मान मिळतोय त्याबद्दल आम्ही खरंच शब्दशः आम्ही त्यांचे ऋणी आहोत. सर्वप्रथम मी ऋण व्यक्त करू इच्छिते ते माझे पती संतोषजी कुलकर्णी आणि माझेच कशाला पण माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्यासुद्धा नक्कीच त्यांच्या त्यांच्या पतीचे आभार मानत असतील, कारण त्यांनासुद्धा ही स्टेज इथं उपलब्ध झाले. आमच्या अस्तित्व महिला संघटनेचं ब्रीद वाक्य आहे की let us empower women, महिलांचं सशक्तीकरण आम्हाला करायचं आहे, कारण खूप महिलांना पुरुषांसोबत मुलांसोबत नृत्य करता येत नाही, मनमोकळेपणाची ड्रेसिंग करता येत नाही, नाचता येत नाही, हावभाव व्यक्त करता येत नाही, पण आम्ही इथं धमाल धिंगाणा घालतोय आणि हा धिंगाणा सात दिवस चालणार आहे. आम्ही खूप मजा करणार आहेत. आणि अजून एक आनंदाची बातमी मला तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटते की पूस येथील पद्मावती जे प्रतिष्ठान आहे आपल्या पूसच्या देवीचे, तिथले पुजारी आहेत नागेशजी पुजारी, यांनी आम्हाला तिथे येऊन देवीची सेवा सादर करण्याचा, दांडिया तिथं सादर करण्याचा सहा तारखेचा बहुमान दिला आहे, आमचा तिथं सत्कार आयोजित केला आहे. त्याबद्दल मी नागेशजी पुजारी यांचे पण आभार मानते. आणि एवढंच नाही तर ही पावती आहे की मागच्या वर्षी जो दर्जेदार, म्हणजे अगदी त्यांनी त्या शब्दात फोनवर सांगितलं की तुम्ही जो अंबेजोगाई दर्जेदार कार्यक्रम ज्याला म्हणतात, जे मी ऐकून आहे.
मॅडम, नवरात्र उत्सवानिमित्त अंबाजोगाई शहर व परिसरात दांडिया मोठ्या प्रमाणात आयोजन झालेलं आहे आणि Ambajogai Darshan प्रत्येक दांडियाच्या रा ह्याच्यामध्ये सहभागी आहे, उत्सवामध्ये सहभागी आहे, परंतु अतिशय शिस्तबद्ध आम्हाला दांडिया आपला पाहायला मिळाला, याविषयी काय?
आमचा नियमच हा होता की शिस्त ही खूप महत्त्वाची आहे. याची प्रॅक्टिससुद्धा जरी तुम्ही महिलांना पण विचारू शकता की प्रत्येकीचा हात धरून आम्ही स्वतः त्यांना दांडिया शिकवलंय. महिला सकाळी साडेपाच वाजता शाळेच्या ग्राउंडवर दांडिया खेळायला यायच्या, आम्ही स्वतः त्यांना शिकवायची आणि सकाळी साडेपाचला, संध्याकाळी साडेपाचला अशा पद्धतीने दोन तीन बॅचेसमध्ये आम्ही शिकत होतो. पाऊस पडला तरी आम्ही महिला येत होत्या आणि हा आनंद घेत होत्या. मी खरं तर या सगळ्या माझ्या मैत्रिणींचे खूप खूप आभार मानते की त्यांनी आमच्यावर हा विश्वास ठेवला. धन्यवाद.
मॅडम, तुम्हाला काय वाटतं दांडियाचं यावर्षी? खरं तर परीक्षण करणंसुद्धा अवघड वाटायला आम्हाला तर, पण तरीसुद्धा तंतोतंत या ठिकाणी परीक्षण होत आहे आणि रोजच्या रोज महिलांना बक्षीसही दिलं जात आहे आणि मोठ्या प्रमाणात पहिलं बक्षीस म्हणजे अंबाजोगाई शहरात दोन लाखापेक्षा जास्त बक्षीस आपल्याच महिला मंडळाकडे दिसत आहे.
खरंच याबद्दल स्वरूपाताईंचं म्हणजे अस्तित्व संघटनेचं स- कौतुक करावं तेवढं कमी आहे. मागच्या वर्षी मी इथे परीक्षणासाठी आले होते, तेव्हाही पाहिलं त्यांची शिस्तबद्धता, वेळेचं भान आणि बाकी इथे कोणावरही असा अन्याय होत नाही किंवा काही इंटिमेशन्स नसतात. परीक्षकांना त्यांनी फक्त त्यांचे काय क्रायटेरिया आहे तेवढं सांग सांगून टाकतात. मग परीक्षण करणं एवढ्या मोठ्या प्र संख्येत खरंच खूप अवघड आहे, पण त्यातल्या त्यात आम्ही नक्कीच चांगला प्रयत्न करतो.
म्हणजे आपण दिलेल्या निर्णयाला संपूर्ण महिलांनी टाळ्या वाजवून स्वागत केलं, आम्ही पाहिलं आम्ही.
हो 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 त्याच्यामुळेच अर्थातच परीक्षण अगदी व्यवस्थित झालेलं आहे, त्याच्याबद्दल कुठलीही हे नाही.
अच्छा,
आणि असंच त्यांना पुढच्या वर्षी भरभरून प्रतिसाद मिळावा. त्यांची जी इच्छा आहे की हजारोच्या हजारची जी संख्या आहे ते होईल, ती नक्कीच होईल.
एक हजार पल्ला गाठायचा.
आम्ही सर्वजण मिळून त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मॅडम, तुम्हाला काय वाटतंय?
अ, खूप छान वाटलं खरं तर. अ, मागच्या वर्षी पण मी आले होते आणि तसा फुल एनर्जी, इतकं सुंदर दांडिया खेळले. मी खूप ठिकाणी अ, गेलेली आहे आधी परीक्षणासाठी, पण इथं आल्यानंतर अ, जो आनंद होतो, जो उल्हास बघायला मिळतो, तो खरं तर कुठेच मिळत नाही.
म्हणजे एखादी घराणी एखाद्या घरामध्ये जेवढ्या मोकळ्यापणाने काम करत नाही किंवा इथं आम्हाला आनंद घेताना आम्हाला पाहायला मिळाले नवरात्र उत्सवानिमित्त.
नक्कीच. खूप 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 इतकी एनर्जी होती मुलींमध्ये, तर खूप एनर्जी होती. खूप छान वाटलं आणि ताईंचं खूप कौतुक, म्हणजे जितकं कौतुक कराल तुम्ही तितकं खरं तर खूप कमी आहे.
अच्छा, मॅडम, तुम्हाला बक्षीस मिळाले, काय वाटतं तुम्हाला?
Uh, hello everyone. First of all, I just wanted to experience, uh, it was one of the wonderful experience to be a part of this Dandiya celebration. And I just really want to thank Swarupatai and her group for arranging such a wonderful uh, event for all the females in Ambajogai. Actually, it is a relaxation from their busy schedule.
So thank you once again, Swarupatai. Uh, it is said that participation is important, not winning, but I am very happy to receive a prize as well today. So thank you once again. Thank you so much.
अतिशय महिला या ठिकाणी खुश दिसत आहेत. आपल्यालाही बक्षीस मिळाले, काय वाटतंय आपल्याला?
अ, सर्वप्रथम तर अस्तित्व ही संघटना खूप भारी आहे. मी गेल्या वर्षीपासून इथं खेळते. हे आधी मी खेळत होते, पण असा प्रतिसाद कुठ कुठंच भेटला नाही. पण पहिल्यांदाच मला अस्तित्व सुरक्षा आहे आणि सर्व
प्रतिसाद आणि सुरक्षा आहे, कारण आम्ही पाहिलं की एकाही पुरुषाला मध्ये प्रवेश नाही. आम्हाला सुद्धा पत्रकार आहे म्हटल्यानंतर आम्हाला प्रवेश भेटला.
हां, ते तर आहेच. आणि स्त्रियांना एक स्टेज भेटतं, स्त्रियांना एक पुढं जायची संधी भेटती, ती फक्त अस्तित्वामधून. तर सर्वांनी नक्की पुढच्या वर्षी अस्तित्वामध्ये दांडिया खेळायला यावे अशी माझी म्हणणे.
अच्छा, बोलता मॅडम.
धन्यवाद.
मी वेदश्री. माझं पहिलंच वर्ष आहे खेळायचं. एकूण पंधरा दिवसापासून स्वरूपाताई आमची प्रॅक्टिस घेत होता व स्वरूपाताईंचे तसेच अभिनंदन व सर्व अस्तित्व महिला संघटनेचे पण अभिनंदन. धन्यवाद.